की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री swami samarth gurumauli की जय. भारत माता की जय.
श्री swami samarth. परमपूज्य गुरुमाऊलींचं आगमन या ठिकाणी झालेले आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण समोर येऊन बसा. श्री
swami samarth महाराज की जय.
श्री
श्री गुरुदेव दत्त.
श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री swami samarth gurumauli की जय. भारत माता की जय. कृपया सर्वांनी स्थानपन्न व्हावं. मान्यवरांना विनंती की या समोरच्या आसनावर येऊन बसा. श्री swami samarth. परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. ज्या क्षणाची आपण गेले 1-1.5 तास वाट बघत होतो, परमपूज्य गुरुमाऊलींचं आगमन आणि आपल्या सर्वांना दर्शन झालं. आपण सर्वजण धन्य धन्य झालो आहोत. आणि या आजच्या या प्रसंगानिमित्त, कारण येत्या ह्या महिन्यात जानेवारी महिन्यात 25 ते 29 जानेवारी आपल्याला या ठिकाणी या डोंगरे वसतिगृहावर कृषी प्रदर्शनाचं, कृषी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. 5 दिवस चालणाऱ्या या कृषी महोत्सवामध्ये अनेक उपयोगी शेतीसाठी अनेक उपयोगी असे उपक्रम या कृषी महोत्सवाच्या माध्यमातून सर्वांसमोर सादर केले जातात, माहिती दिली जाते. आणि हा भारत शेतीप्रधान देश आहे. 70% लोक शेती करतात आणि या शेतकऱ्यांसाठीच उपयुक्त असं हे कृषी महोत्सवाचं या ठिकाणी आज भूमिपूजन होते. मी परमपूज्य गुरुमाऊलींना आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की याच्या ह्या कृषी महोत्सवाचं भूमिपूजन आपण सर्वांनी करावं.
सर मावशी.
गुरुमाऊली आणि मान्यवर सर्वांच्या हस्ते भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होत आहे.
कृष्णा भाऊ, कृष्णा भाऊ.
श्री समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री swami samarth माऊली की जय. भारत माता की जय.
swami samarth महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री swami samarth gurumauli की जय. भारत माता की जय. swami samarth महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री swami samarth gurumauli की जय. भारत माता की जय. श्री swami samarth महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री swami samarth gurumauli की जय. भारत माता की जय. श्री swami samarth महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री swami samarth gurumauli की जय. भारत माता की जय.